निर्णय घेतलाय. कॅप्टन राजू आपल्या टीमला घेऊन आपण स्टेजच्या डाव्या बाजूला उपस्थित राहा. आणि मी अवीरशा इलेक्ट्रिकल जय कोळंबा माता शेळू संघाचे स्पॉन्सर, karjat तालुक्यात रेकॉर्ड ब्रेक टुर्नामेंट खेळणारे स्पॉन्सर अविनाशजी तरे सरांना आमंत्रित करेल की सर आपण स्टेजवरती येऊन आसनस्थ व्हावं. Welcome in this tournament. Match सुरू. 47 to win. पहिला चेंडू बाउंड्री लाईनच्या पार. अमोल भोईर karjat तालुक्यातील हा टॉप ऑलराऊंडर, ज्याने karjat, खालापूर, सुधागड अशा 3 तालुक्यांची चॅम्पियन ट्रॉफी सुद्धा गाजवली होती आणि KPLच्या पहिल्या दोनही पर्वामध्ये मॅन ऑफ the सिरीजचा मानकरी ठरणारा मालेगाव संघाचा karjat तालुक्याचा हा स्टार प्लेयर सध्या गावदेवी कोल्हारेच्या स्टार प्लेयर सुमितच्या विरोधात पहिला चौकार. शॉर्ट स्क्वेअर लेग, फिल्डिंग मध्ये चुकी घडली, सिंगल रन. गावदेवी कोल्हारेच्या खेळाडूने एक चुकी करून जमणार नाही. 47 टार्गेट छान आहे, पण जर का चुका घडल्या, धावा विपक्षी टीमला मिळाल्या तर मात्र बाजी पलटायला वेळ लागणार नाही. 2 बॉल 5 आहेत. 47चा टार्गेट. सुमित गोमारे ऑलराऊंडर आहे, नंबर 1 ऑलराऊंडर या संघाचा, जो पहिल्या ओव्हरमध्ये आलाय. समोर येतो आता फलंदाज स्वप्नील. फुल टॉस, सुमितचा चेंडू, नो बॉल. पंचांकडून नो बॉलची घोषणा झाली, प्लस सिंगल, 2 धावा. आता अमोल भोईरसाठी फ्री हिट. फ्री हिटचा चेंडू, अमोल भोईरची बॅट तळपतीये. एव्हर ग्रीन ऑलराऊंडर मालेगाव संघाचा, दरवर्षी संघासाठी धावा करणारा अमोल भोईर. आणि आता सुमित गोमारेचा free hit ball, full toss, free hit आहे, पकडली कॅच, थ्रो केलाय, मिळेल सिंगल, 1 रन. आजच्या दिवसाचा जर आपण एक सारांश बघितला, आज फुलटॉस वरती खेळाडूंना पाहिजे तसे षटकार गेलेले नाहीयेत. सुमितचा पुढील बॉल, समोर येतो स्वप्नील. स्वप्नीलचा शॉट लॉंग ऑफ कडे, मनोज गोमारेकडे हा चेंडू, सिंगल रन. स्कोर कार्ड काळ भैरव मालेगावचा, धावसंख्येमध्ये रणसंख्या 9. सुमित गोमारेचे 4 चेंडू समाप्त झाले, धावा आहेत त्या 9. राष्ट्रवादी चषकाचा सर्वत्र गाजावाजा. पात्रज विभाग राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आयोजित ही स्पर्धा, कमलाकर शेठ रसाल, गणेश शेठ कांबरे आयोजित ही स्पर्धा. शॉट अमोल भोईरचा लॉंग ऑनच्या दिशेने, समीरकडे चेंडू, दुसरी रन घेतली जाईल. रनिंग रनिंग ठेवावी लागेल. 2 धावा, 11 धावा, 5 चेंडू आणि 11 धावा.
गोलंदाजांची मेहनत जर सार्थकी ठरवायची आहे तर फिल्डरला खरं तर डाईव्ह मारावी लागेल, कारण धोत्रेवाडीचं मैदान म्हणजे गवताची गादी असणार हे मैदान आणि या गवताच्या गादीवरती खेळ सुरू आहे आणि कॅच ड्रॉप. किती संधी देणार आणि किती संधी आम्ही गमावणार. गावदेवी कोल्हारे फिल्डिंग मध्ये थोडं का होईना कामगिरी थोडी कमकुवत राहिली पहिल्या ओव्हरमध्ये आणि रन संख्या पहिल्या ओव्हरच्या समाप्तीनंतर 12 धावा. 18 चेंडू 35 धावांची गरज आहे. बॅटची डिमांड अमोल भोईरला नवीन बॅट इथून पोहोचवण्यात येईल आणि फिल्डिंग मध्ये चुका घडल्या त्या आता इम्प्रूव्ह कराव्या लागतील. अमोल भोईरला जीवनदान देणं म्हणजे काही प्रमाणात विपक्षी टीमला धावा देण्यासारखं असतं. 18 बॉल 35. मालेगाव संघाच्या तिसऱ्या बॉलरने जी ओव्हर टाकली आकाशने, ती खरं तर या मॅचमध्ये पहिल्या इनिंगची सर्वोत्तम ओव्हर होती. अजूनही बॅटिंगसाठी राज भोईर, राजन भोईर, अमर भोईर, खूप सारे फलंदाज आहेत. कुमार देखील एक चांगला कॅप्टन आहे जो सध्या बॅट पोहोचवण्यासाठी गेला होता. आता 18 बॉल 35चं समीकरण झेलण्यासाठी गावदेवी कोल्हारेकडून कोणता बॉलर असेल? आमचे गोपालजी गावंडा यांचाही आभार. भरपूर पाणी त्यांनी मैदानावरती मारलं, त्यामुळेच खरं तर गवताच्या ज्या गादी आपल्याला दिसत आहेत त्याच्या मागे हात येतो गोपालजी गावंडा यांचा. आविर्शा इलेक्ट्रिकलचे हँडसम डॅशिंग युवासेना विभाग प्रमुख आदरणीय अविनाशजी तरे, जपान रिटर्न. खरं तर माझं स्वप्न आहे की मी जपान देश कधी फिरेल, पण जपान देश फिरून आलेले आमच्या शेलू गावच्या आदरणीय अविनाशजी तरे सर. सर आपण स्टेजवरती यावं. शेलू पंचायत समितीचे विभाग प्रमुख, युवा डॅशिंग आणि आपल्या जय कोळंबा माता शेळू संघाला 50 पेक्षा जास्त टुर्नामेंट गेल्या वर्षी, जवळपास मी म्हणेल किती लाख रुपये गेलं मला माहिती नाही, पण भरपूर पैसा ज्याने आपल्या संघासाठी खर्च केला. जे येतील त्यांच्या सोबत, जे नसतील त्यांच्या शिवाय. #JKCC जय कोळंबा माता शेळू संघाचे स्पॉन्सर टीम ओनर अविनाशजी तरे सरांचं सहर्ष स्वागत. अमोल भोईर यांचा शॉट, 18 बॉल 35, पहिली सिंगल. चेंडू गवतामध्ये शोधावा लागेल, उचलतील तोपर्यंत धावा 2, 2 धावा. खरं तर शरदजी तवळे साहेब आमच्या सोबत आहेत. सर अविनाशजी तरे साहेब शेलूगावचे इलेक्ट्रिक इंजिनियर तथा इलेक्ट्रिक कॉन्ट्रॅक्टर आणि 50 पेक्षा जास्त टुर्नामेंटमध्ये आपल्या संघाला आपल्या स्वतःच्या पैशाने खरं तर टीमला एंट्री फी किती असू द्या, मग ती 20,000 असेल, 15 असेल, 10 असेल, 50 पेक्षा जास्त टुर्नामेंट गेल्या वर्षी रेकॉर्ड ब्रेक karjat तालुक्यातील नंबर 1 टीम आणि आता यावर्षी ही पहिली स्पर्धा राष्ट्रवादी चषकाची.
शॉट, खतरनाक शॉट, पूर्णपणे ताकदीने खेचलेला सिक्सर. 16 चेंडू आणि आता गरज आहे 27 धावांची. 27 धावा. काल भैरव मालेगावच्या फलंदाजीमध्ये अमोल भोईरची कॅच सोडली, आता त्याचा परिणाम गोलंदाजांवरती षटकाराची मोहर. 8 धावा झाली, 27 ची गरज आहे अजूनही 16 चेंडूमध्ये. 16 बॉल 27 धावा. मॅच अजूनही कोणत्याही संघाकडे वन साइड झुकलेली नाहीये.